पिंपरखेड येथील नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात वन विभागाला यश आले आहे. जुन्नर आंबेगाव तालुक्यात नरभक्षक बिबट्याने धुमाकूळ घातला असून 4 जणांचा बळी घेतला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे एका बाजूला नागरिक भयभीत झाले असता दुसऱ्या बाजूला आक्रमक झालेले पाहायला मिळाले. जनतेचा उद्रेक लक्षात घेता नरभक्षक बिबट्याला गोळ्या घाला अशी मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी वनसंरक्षक आशिष ठाकरे यांच्याकडे पत्राद्वारे केली. त्यानंतर पुणे नाशिक महामार्ग जमावाने रोखला होता. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी पिंपरखेडमध्ये दौरा करून घटनास्थळाची पाहणी केली. बोंबे कुटुंबाच्या भावना जाणून घेतल्या. देवदत्त निकम आणि स्थानिक जनतेशी संवाद साधला. त्यानंतर बिबट्याला गोळ्या घालण्याचे आदेश जिल्हाधिकारी आणि वन विभागाने दिले. एका बाजूला बिबटे जेरबंद करण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरे लावले तर दुसऱ्या बाजूला शार्पशूटर ड्रोनच्या माध्यमातून नरभक्षक बिबट्याचा शोध घेत होते. पिंपरखेड येथे बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. त्यानंतर रात्री उशिरा नरभक्षक बिबट्याचा शोध घेऊन त्याचा खात्मा करण्यात आला. जेरबंद करण्यात आलेल्या बिबट्या त्याच ठिकाणी असताना रात्री उशिरा दुसऱ्या बिबट्याचा शार्प शूटरकडून गोळ्या घालून ठार करण्यात आले. शार्प शूटरने 3 राऊंड फायर करून नरभक्षक बिबट्याला ठार केले.